विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आज त्यांच्या धाराशिव दौऱ्यादरम्यान श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन अभिषेक पूजा केली. यावेळी त्यांनी परिसरात चालू असलेल्या कामांची पाहणी करून प्रशासकीय इमारतीत बैठक घेतली. मंदिर संस्थान येथे झालेल्या बैठकीत माननीय उपसभापती महोदयांनी प्रस्तावित विकास आराखड्यांबाबत सादरीकरण पाहून इत्यंभूत माहिती घेऊन प्रशासनास सूचना दिल्या. कामे करताना येणाऱ्या अडचणींबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. विकास आराखड्यांची सद्यस्थिती व उच्चाधिकार समितीच्या सूचनांबाबत माहिती घेताना आराखड्यांबाबत स्थानिक नागरिकांच्या मतांविषयी जाणून घेतले. आपत्ती व्यवस्थापनाबाबत नियोजन करताना न्यायमूर्ती राजन कोचर समितीचा अहवाल विचारात घ्यावा. दिव्यांग व वृद्धांसाठी विशेष सुविधा तयार करण्याबाबत सूचना दिल्या. सोलर प्लांट उभारताना तेथे वनीकरण व उद्यान तयार करण्याबाबत अर्बन फॉरेस्टचे उदाहरण देऊन सूचना दिल्या. पुणे विद्यापीठामध्ये चालू असलेल्या मंदिर व्यवस्थापन अभ्यासक्रमाबाबत माहिती देऊन कर्मचाऱ्यांना याचे प्रशिक्षण देण्याबाबत सुचविले. मंदिर व्यवस्थापनाने प्रसाद व्यवस्था, भक्त निवास, भाविक सुविधा केंद्र, आरोग्य व्यवस्था, पायी चालत येणाऱ्या भाविकांची व्यवस्था, भाविकांसाठी कुळाचारासाठी सुविधा इत्यादी बाबत मंदिर व्यवस्थापनाकडून करण्यात येणाऱ्या उपाययोजनांबाबत माहिती घेतली. यावेळी उपविभागीय अधिकारी अरुणा गायकवाड यांनी माननीय उपसभापती यांना महावस्त्रे व देवीजींची प्रतिमा देऊन सत्कार केला. बैठकीस धाराशिवचे अप्पर जिल्हाधिकारी शिरीष यादव, उपजिल्हाधिकारी उदयसिंह भोसले, उपविभागीय अधिकारी अरुणा गायकवाड, तुळजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश देशमुख, तुळजापूरचे तहसीलदार तथा मंदिर संस्थानचे व्यवस्थापक अरविंद बोळंगे उपस्थित होते. वास्तुविशारद हेमंत पाटील आणि तेजस्विनी आफळे यांनी बैठकीत ऑनलाईन माध्यमाद्वारे उपस्थित राहून माहिती दिली.
त्याच्यामध्ये जे आनंदाचे क्षण आहेत त्याच्याबद्दल जसे आभार मानले, तसं लोकसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले, त्यानंतरही मी येऊन गेले होते आणि आता महाराष्ट्रामध्ये 235 आमदार महायुतीला मिळाले आणि त्यापैकी 60 आमदार हे शिवसेना एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले. एका अर्थाने जनतेने या सगळ्या निवडणूक जी आहे ही घटनेनुसार निवडणूक जी झाली त्यामध्ये हे घटनायुक्तच सरकार आहे असा देखील जनादेश दिलेला आहे. त्याचबरोबर काल एक ऐतिहासिक विधेयक मंजूर झालेलं आहे. या पार्श्वभूमीवरती लाडक्या बहिणींची सन्मान कार्यक्रम यासाठी मी धाराशिवमध्ये आलेली आहे आणि सगळ्यात लाडकी आमची माता, सगळ्यात लाडकं दैवत म्हणजे तुळजाभवानी. त्यामुळे इथे दर्शनासाठी येऊन मी विधिवत पूजा केलेली आहे. तुळजापूरमध्ये दोन मोठे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये एक आराखडा विकासासाठी केलेला आहे, त्याच्यात जनतेला सहभागी करून घेऊन तो कसा करावा याच्याबद्दल राणा जगजितसिंह आणि जिल्हाधिकारी यांच्याबरोबर माझी बैठक झालेली आहे विधानभवनामध्ये. त्याचबरोबर इथले जे उपाय आहेत गुरुजी किंवा गुरव पंडित त्यांचा मावेजा मिळण्याच्या संदर्भात तो बरेच दिवस प्रलंबित आहे.
राज्य सरकारकडे. तो देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नुकतेच इथे येऊन गेलेले आहेत. तर त्या प्रलंबित प्रश्नही लवकर सुटावा यासाठी माझे प्रयत्न चाललेले आहेत.
नाही, एकीकडे जनतेनं भरभरून जे यश आहे ते महायुतीला दिलेलं आहे, तर शेतकरी आजही कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असताना पाहायला मिळतोय. एकीकडे लाईट बिल देखील पाठीमागे घोषणा केली, कृषी पंपाचे लाईट बिल, मात्र आता शेतकऱ्यांना बिलं मोठ्या प्रमाणात येत आहेत. कुठेतरी शेतकऱ्याकडे दुर्लक्ष सरकार करतं.
प्रश्न तो असं मला वाटत नाही, सरकारचा हेतू चांगलाच आहे. वीज बिल माफीच्या बद्दल सरकारने पावलं उचललेली आहेत, सौर योजनांना गती दिलेली आहे, शून्य बिल यावं या दृष्टिकोनातून सरकारचे प्रयत्न चाललेले आहेत. पण दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तसंच नुकतीच तुळजापुरामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये एका मातेने आणि मुलीने मुलीला शिक्षण घेता येत नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी थांबवून लोकांचं मानसिक धैर्य वाढावं आणि त्यांना ज्या काही अडचणी येतात त्याच्यात मदत करण्याचं काम समाज आणि शासनाने करावं, यासाठी शिवसैनिक यांनी दूत म्हणून काम करावं असा आमचा प्रयत्न असतो.
काही काल जर पाहिलं तर लोकसभेत वक्फ संदर्भातील बिल जो आहे तो लावण्यात आलं. उद्धव ठाकरे पक्ष ज्या या ठिकाणी प्रचारामध्ये या ठिकाणी होता, कसं पाहता या प्रकारे बाळासाहेबांच्या विचारांना कुठेतरी शेतकऱ्यांना केली असं वाटतं?
बाळासाहेब ठाकरे सांगायचे की मंदिरात जाताना राजकारणाचे घोडे बाजूला ठेवावे, त्यामुळे मी याच्यावर पूर्णच भाष्य करू इच्छितो.
लाडक्या बहिणी अजून 100 रुपयाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. सरकारने घोषणा केली होती की आम्ही सरकार आल्यानंतर 100 रुपये देऊ, मात्र अद्याप देखील त्याबाबत कुठला निर्णय नाही.
सरकार याबद्दल सकारात्मक आहे. लवकरात लवकर जेव्हा शक्य होईल तेव्हा सरकार ते देईल पैसे. आता त्यांचे स्वतःचे बचत गट किंवा क्रेडिट सोसायट्या तयार करून त्याचा विनियोग कसा करता येईल यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
काही मंदिराचा विकास आराखडा संदर्भात आपण अतिशय काय सध्या स्टेटस आहे त्याचा, किती दिवसात आपण खूप मोठ्या प्रमाणात तुळजाभवानीचं दर्शन आपण खूप मोठ्या गोष्टी केला, काय बदल केले पाहिजे
याच्यात स्थानिक लोकांचं मत लक्षात घेऊन सगळे ते बदल केले जावे, पण भाविकांना जे बाहेरून येतात त्यांच्याबरोबर इथे जे स्थानिक भाविक आहेत, तर पंढरपूर विकास आराखडा जसा लोकांना विश्वासात घेऊन केला तसा तो व्हावा. त्याचबरोबर नशामुक्त ड्रग्ज वगैरे जे इथे सापडत आहेत ते सुद्धा थांबवले गेले पाहिजेत. पोलिसांची अजून जी सगळ्या मोहीम आहे त्या चालल्या पाहिजेत. आणि जसं गाणगापुरीला.